आज मी तुमच्यासोबत टोमॅटोची चटणीची एक रेसिपी शेअर करणार आहे आणि आपण नेहमी जी टोमॅटोची चटणी बनवतो ना कांदा घालून, त्यापेक्षा ही वेगळी आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक लाल सुकी मिरची, एक तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा राई, पाव चमचा ओवा, पाव चमच्याला कमी मेथीदाणे, पाव चमचा बडीशेप घालायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चार टोमॅटो मोठे कापून घेतलेले आहेत, ते घालून मिक्स करायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही तिखट घालू शकता. मिक्स करून आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटो छान मऊ होतील. आता टोमॅटो छान मऊ झालेले आहेत, ते थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता यामध्ये पाववाटी मी गूळ घातलेला आहे, तुम्हाला किती गोड हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवून पुन्हा एकदा आपल्याला तीन ते चार मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे गुळाला पाणी सुटेल आणि चटणीचा छान कलर चेंज होईल. या चटणीला अजून रिच बनवण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. त्यामध्ये मी दहा ते पंधरा मनुके घातलेले आहेत, तीन ते चार खजूर बिया काढून छोटे काप करून घेतलेले आहेत आणि सात ते आठ काजू बारीक काप करून घेतलेले आहेत. आंब्याची जी पोळी मिळते ना त्याचेसुद्धा मी बारीक काप करून घातलेले आहेत, याने चटणीला छान चव येते, नक्की घाला. मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून वरती झाकण ठेवून पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि आंब्याची जी पोळी आहे ना ती छान मऊ होईल. झाकण काढल्यानंतर हे सगळं छान मऊ झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. आता गॅस बंद करून एका लिंबाचा रस घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली चटपटीत अशी चटणी तयार आहे. तरी टोमॅटोची चटणीची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.